काय विचार आहे?
Amazing. काय नाही, भीगी भीगी बारिश में क्या करने का सोच रही थी मैं. क्या करने का फिर?
क्या करने का? नाचने का, घूमने का.
इस गवत में घूमने का? नाचने का? ते नाचने
घूमने.
बडबडताव मेंदूचा पण.
अरे, नाचने का म्हणजे गोल गोल फिरणे का.
गोल गोल पावसात फिरवून घसरून आपटेल की मी या गवतात.
मी आहे की तुला ही उचलायला.
नको नको.
का ग?
लय खोटारडा आहे.
का?
म्हणलाच मला पावभाजी दिली. नुसती भेळच दिली.
पाव.
राहू दे, काय बघूया.
काय?
कसलं भारी आहे हो.
काय?
काय आहे?
काय सांग की मला.
करंजे.
अगं ये गावरान मागचं करंजा नाही ह्याला, करंजा नाही ह्याला म्हणतात.
अहो, करंजा म्हणतात त्याला. करंजा म्हणतात.
कारंज.
अहो, करंजा म्हणतात.
का खायची कशी ही?
हा, करंजा म्हणल्या होत्या हो.
खायची कशी पण?
हो, ती मला कोणतरी म्हणलेलं मला आठवते, करंजी म्हणली. खायची करंजी नव्ह, ही बघायची शोची आहे करंजी.
काय गावरानपणा करते. अजून काय काय आहे ह्याच्यात?
पाणी बिणी आहे, कसं भारी आहे बघा की अहो. गोड आहे ना?
गोड आहे.
त्याच्यात चालून बघू का मी? पडेल काय?
पडशील ग घसरून.
अहो, बघा की छान आहे. चालून बघते हा.
लय चालू नको.
हा?
लय चालू नको.
लय चालू नको म्हणजे काय, वाईट चालतात का?
हां.
छान आहे अहो.
तिकडे जाऊ नको.
एक माझा फोटो घ्या छान असा.
तिकडे जाऊ नको.
कुठं जाऊ नको?
मागं पडशील गवतात.
नाही पडत.
ये.
येते तुमच्याकडे, कुठं सुद्धा जा.
ये ग माझं पिल्लू, ये.
अगं बाई, मला पिल्लू म्हणला.
मग हायच पिल्लू माझं.
पिल्लू म्हणला?
मग काय?
खरं?
हा, हायच. काय लाजायचं त्याला? माझंच आहे का लोकांचं आहे होय?
लय नाटकच.
काय नाटक?
खोटं खोटं प्रेम करताय कशाला?
अगं, प्रेम आहे म्हणून तर एवढ्या लांब आणलंय तुला.
चांगलं आहे अहो कारंजी.
प्रेम आहे म्हणून तर इकडे आणलंय, उगाच आणलंय काय फिराया तुला?
तू बाया, दांडगं प्रेम पावसात आणलंय ते बी मोठ्या कुठे जंगलात नेलं नाही म्हणून बरं.
आता अगं पाऊस म्हणजे आता
गार्डन मध्येच घेऊन आला म्हणून बरं झालं.
जंगलात तिकडं वाघ शिंह हत्ती असते, तर इकडं नसते, तिकडं माणसं असते ती.
भारी आहे पण अहो का उड्या माराय.
मारू नको, पाय दुखल.
मग काय हो का उड्या माराय.
मला उचलून घ्यावं लागेल पाय दुखायला आल्यावर.
नाही यायला लागत. भारी आहे ना.
तर
चला आता गवतात जाऊ का तिकडं?
कुठं गावताना जाते आणखी? आई करंजा बघायची म्हणली होती, करंजाच बघ.
छान आहे की अहो ते गोल गोल आहे ना.
करंजा बघ, करंजा.
डांब आहे का लाईटीचा? लाईटीचा डांब आहे का?
नाही नाही,
मग
तिथं CCTV camera आहे.
ओ बसा.
दिसतंय का नाही तुला?
जा बसा, CCTV आहे होय ते.
मग काय?
शोच आहे.
नशीब एवढं तरी वळखू आलं लाईटीचा डांब आहे ती.
अहो, मी बी शिकलेले आहे.
कशाची शिकलेली?
ते काय अडण काय होय?
कारंजाला करंजा म्हणते आणि काय?
अहो, त्याला कारंजाच
काय म्हणतेत?
करंजा.
हां, किती छान आहे त्या बघ की पण.
अहो छान आहे दादा, नुसत्या करंजाच बघता का? का करंजाच खाऊ घालता?
घेऊन होय, घेऊन जायचं का आपल्याला उचलून हे?
नको, असली इथंच छान आहे. दुसऱ्या माणसानं आपण नुसतं बघितलं, दुसऱ्या माणसांना नको होय, आपण उचलून न्यायला.
मग काय त्यांना आपल्या इकडे बोलवायचं.
नको नको, चला दुसऱ्याच्या कुठं जाऊ आपण. त्यावेळी आमच्यात ह्याच्यात जाऊ का?
नको, काय तर मोडून घेशील.
काय म्हणून घेत्या?
मग काय तर, तू लय आगाव आहे,
पावसापाण्यात कुठं जायचं हो आता?
तू लय आगाव आहे, काय तर मोडून घेशील आणि माझ्या डोक्याला ताप करशील बाया.
काय आगोपणा केला पहिला सांगायचं.
मग काय तर आगावपणा म्हणजे अगं ती व्यायामाचं साहित्य आहे, त्यात काय केलं झालं तर मोडलं तर कोणाला भरून द्यायचं आहे?
काय केलं आगोपणा? काय आगोपणा केला सांग? तुमच्या वाणी काय अशी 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 डोळं मारत नाही कुणाला.
कोणाला मारलं काय बाया?
का बसा सांगू.
कोणाला मारलं? उचकी लागली असेल बघ तिकडं.
मग त्यांना मी बघते की कुठं कुठं तुमचं कुठं कुठं ध्यान आहे.
माझं ध्यान फक्त तुझ्याकडेच आहे.
नका सांगू. तरी मी म्हणते, मी अशी अशी बघते की हो का हो का इकडे इकडे कसं बघतो सगळं.
मग कोणाला सांगू? आता देवाना डोळा दिल्यात म्हणून बघणारच माणूस.
भैया आता काय नुसतं कारंजेच बघताय का, दुसरं काय बघायचं नाही व्हय?
बरं चल बाया दुसरीकडे बघू, चल चल दुसरं काय तर बघू, चल तिकडल्या कारंजा बघू.
कुठं कुठं जायचं आता? मग सांगा तरी कुठं जायचं, कुठं चल.
अगं चल तिकडल्या गार्डनला जाऊ की, चल. बघ की इकडं मंदिर हे किती छान आहे, हे बघू चल. <laughs> चल
आता बघितलं की तुम्हीच म्हणला इकडं बघ मंदिरात,
माझ्या का नाही मंदिराकडे बघ,
मंदिराकडेच बघितलं.
बघ नाही आतमध्ये जाऊ, चल दर्शन घेऊ चल. छान आहे की बाळ माझं, चल चल जानो.
चल ना पिल्लू.